बघ गम आपण आपण बघू शकता गणपत गायकवाड हे स- संतप्त झालेले आहेत आणि ते गाडीतून काही मीडियाला काही सांगण्याचा प्रयत्न करतायत. अ, ग- गणपत गायकवाड दरवाजातच उभे राहून झाले, त्यांची पोलिसांशी देखील त्यांची बाचाबाची झालेली आहे. पोलीस पोलीस देखील त्यामध्ये अ, प- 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 तिकडे बाचाबाची झाल्यानंतर गणपत गायकवाड यांना जबरदस्तीने गाडीमध्ये ढकलण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र गणपत गायकवाड आतमध्ये गाडीमध्ये शिरत नाही आहे. अखेर त्यांना गणपत गायकवाड यांना गाडीमध्ये आतमध्ये ढकललेलं आहे. त्यानंतर उर्वरित जे दोन्ही आरोपी आहेत त्यांना देखील त्यांना देखील अ, आतमध्ये गाडीमध्ये ढकललेलं आहे. आणि आता गाडी जी आहे गणपत गायकवाड यांची गाडी आता आता गा- न्यायालयाच्या बाहेर अ, निघते आणि पुन्हा ते कळवा कळवा ग- ग- गुन्हे शाखेच्या या दिशेने पोलिसांचा ताफा आता रवाना होतोय. आपण बघू शकता की सग पोलीस पोलिसांच्या मोठ्या प्रमाणात ताफा जो आहे, गाड्यांचा ताफा आहे, हा आता इथे तैनात करण्यात आलेला आहे. गाड्या पुन्हा पुन्हा त्याच मार्गाने सगळ्या गाड्या त्याच मार्गाने गाड्या निघतात. गणपत गायकवाड नक्की काय सांगत होते, त्यांना काय सांगायचं होतं हे मात्र अजून कळलेलं नाहीये, कारण तो अंतर खूप लांब आहे. गणपत गायकवाड व- वर हात करून सांगण्याचा प्रयत्न करत होते. पोलिसांना देखील पोलिसांना देखील ते अ, बाचाबाची त्यांची तिथे त्या काही मिनिटं झाली. त्यानंतर प- पोलिसही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु गणपत गायकवाड संतप्त दिसत होते आणि रागारागाने ते तावातावाने गाडीच्या वरती उभं राहून त्यांनी मीडियाला आणि लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. आता गाडी गणपत गायकवाड यांची गाडी न्यायालयाच्या बाहेर निघते. आपण बघू शकता, आपण जवळ बघू शकता गणपत गायकवाड हे स्वतः पुन्हा तिकडे पलीकडच्या बाजूला प- प- दुसऱ्याच दुसऱ्याच खुर्चीवरती ते वरून हात करून नाही नाही म्हणून सांगतायत. त्यांना नक्की काय सांगायचं हे त्याच्यामध्ये स्पष्ट होत नाही. फक्त ते हात त्यांना नक्की काय सांगायचं आहे हे मात्र त्याच्यातून समजत नाहीये. गाडीच्या काचा पूर्णपणे बंद करण्यात आलेल्या आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.